अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. मकर संक्रांतीच्या दिवशी प्रत्येक महिलेने सुगडाची पूजा कशा पद्धतीने केली पाहिजे. सुगड पूजल्यानंतर महिला एकमेकींना वाण देतात. मकर संक्रांत हा सवासणी सुहासिनी महिलांचा सण असतो आणि संक्रांतीला सुगड पूजन केल्याशिवाय संक्रांत पूर्ण होत नाही. अखंड सौभाग्य लाभावं म्हणून सुगडाची पूजा नक्की करावी. तर सुगड पूजा ही अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने कसं करावी हेच मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. यावर्षी संक्रांत कशावरती आहे? मकर संक्रांतीच्या दिवशी एक वस्तू आपल्याला घरी आणायची आहे. संक्रांतीच्या दिवशी काय करावे, काय टाळावे, दानधर्म काय केले पाहिजे याबद्दलची सविस्तर माहिती मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमधून देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. दिनांक 14 जानेवारीला मकर संक्रांत आहे. मकर संक्रांत हा सुहासिनी महिलांचा सण असतो आणि संक्रांतीला असं हे सुगड पूजन केल्याशिवाय मकर संक्रांतीचा सण पूर्ण होत नाही. अखंड सौभाग्य लाभण्यासाठी आपल्याला ही सुगडाची पूजा करायची असते. याबद्दलची माहिती मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमधून सांगणार आहे. तर बघा, सर्वात अगोदर संक्रांतीच्या दिवशी सगळ्यात पहिले उठल्याबरोबर आपल्याला सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचं आहे. पाण्यामध्ये तीळ, हळद, कुंकू, अक्षता, अष्टगंध, त्यानंतर फूल टाकून आपल्याला सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचं आहे. याशिवाय महिला काळे वस्त्र घालून पूजा देखील करू शकतात. आणि संक्रांत म्हणजेच देवी आई जगदंबेचे एक रूप आहे. यावर्षी संक्रांतीचे वाहन जे आहे तर ते वाघ असून उपवाहन जे आहे तर ते घोडा आहे. आणि संक्रांती देवीने पिवळे वस्त्र परिधान केलेले असल्यामुळे आपल्या हातामध्ये तिने शस्त्र गदा घेतलेले आहे आणि केशराचा टिळा लावलेला आहे. वयाने ती कुमारिका असून सुवासाकरिता हातामध्ये जाईचे फूल घेतलेलं आहे आणि ती जातीने सर्पधारण, मोती, वार नाव आणि नक्षत्र नाव जे आहे असे आहे, सामुदाय आहे. मुहूर्त बघा, मुहूर्त 45 आणि पूर्वेकडून पश्चिमेस ती जात आहे आणि वायव्य दिशेला ती पाहत आहे. या वर्षीची मकर संक्रांतीची संपूर्ण वैशिष्ट्य हे आहे. बघा, आता पूजा कशी करायची हे मी तुम्हाला सांगते. सगळ्यात अगोदर ही पूजा तुम्ही संक्रांतीच्या दिवशी सकाळीच मांडून ठेवू शकता आणि संपूर्ण दिवसभर तशीच ही पूजा ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी त्याची तुम्हाला उत्तर पूजा करायची आहे, ते सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी सकाळीच ही पूजा मांडून तुम्हाला ठेवायचं आहे आणि दिवसभर ही पूजा तुम्हाला तसंच ठेवायचं आहे. बघा, पूजा करण्यासाठी तुम्हाला ज्या ठिकाणी तुम्ही पूजेची मांडणी करणार आहात त्या ठिकाणी तुम्हाला स्वच्छ जागा पुसून घ्यायची आहे. एक पाट किंवा चौरंग ठेवायचा आहे. पाटाभोवती किंवा चौरंगाभोवती तुम्हाला सुंदर अशी रांगोळी काढायची आहे. यामध्ये तुम्ही कोणतीही शुभचिन्ह जी आहेत तर ते काढू शकता. त्यामध्ये गोपदमाल, त्यानंतर देवी लक्ष्मीची पावले आले. संक्रांत हा जो सण आहे तर तो सूर्यदेवाला समर्पित असल्यामुळे सूर्याची रथात बसलेली अशी रांगोळी देखील तुम्ही या ठिकाणी काढू शकता. त्यानंतर आता पूजा कसं करायची हे चला सुरुवात करूया. पण ज्या ठिकाणी बघा एक पाट मांडून घ्यायचा आहे आणि तुम्ही देवघराच्या शेजारी सुद्धा अगदी छोटी जागा असेल ना त्या ठिकाणी देखील तुम्ही ही पूजा जी आहे ना तर ती करू शकता. त्या ठिकाणी एक पाट मांडून तुम्हाला देवघराच्या जवळ तुम्ही त्या ठिकाणी आहे ना तुम्हाला करायचं एक पाट ठेवायचा, त्याच्यावरती तुम्हाला एक लाल रंगाचं वस्त्र अंथरून घ्यायचं आहे आणि छोटंसं पाट ठेवून तुम्ही त्याच्यावरती ही पूजा जी आहे तर ती मांडू शकता. बघा, सुगड पूजनाला आपल्याला सुगड किंवा मातीचे बोळके किंवा याला सुगट असे देखील म्हटले जाते. सुगटीत असा घट असं म्हटलं जातं. कोणी याला मातीचं बोळकं देखील असं म्हटलं जातात. हे काळे देखील असू शकतात किंवा लाल देखील असू शकतात. तुम्ही कोणत्याही प्रकारचे ते मातीचे बोळके घेऊ शकतात. फक्त ते जे मातीचे बोळके आहेत ना ते बोळके असतील ते फक्त तुम्हाला मातीचे असले पाहिजेत. आता जे काही सुगड आहेत हे आपल्याला पूजन करायचं आहे. सगळ्यात अगोदर पहिले कुठलेही बघा कोणत्या देवाची पूजाची सुरुवात जी आहे तर ती आपण दिवा अगरबत्ती लावून करत असतो. त्यामुळे तुम्हाला इथे सुद्धा दिवा अगरबत्ती लावून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला दिव्याला हळद कुंकू अक्षता अर्पण करायचे आहे. दिव्याला एखादं फूल अर्पण करायचं आहे. त्यानंतर मग तुम्हाला गणपती बाप्पांची स्थापना करून घ्यायची आहे. जर समजा तुमच्या देवाऱ्याजवळ जर तुम्ही पूजा मांडत असाल तर देवघरामध्येच देवाऱ्यातील गणपती बाप्पांची देखील तुम्ही पूजा करू शकता. जर तुम्ही लांब अशी पूजा मांडणार असाल तर मग दुसरीकडे तुम्ही गणपती बाप्पांचा अभिषेक करून गणपती बाप्पांची स्थापना जी आहे तर ती करू शकता. किंवा त्यानंतर मग तुम्हाला या पूजेमध्येच बघा तुम्ही गणपती बाप्पांची स्थापना सुपारी म्हणून देखील करू शकता. त्यासाठी तुम्हाला काय करायचं, एका तामणामध्ये तुम्हाला गणपती बाप्पांची मूर्ती घ्यायची आहे. गणपती बाप्पांची मूर्ती नसेल तर मग तुम्ही सुपारी देखील घेऊ शकता आणि तुम्ही ते गणपती स्वरूप म्हणून त्याची स्थापना जी आहे तर ती करू शकता. 5 वेळेस तुम्हाला पाण्याने ओम गम गणपतये नमः, ओम गम गणपतये नमः, ओम गम गणपतये नमः, ओम गम गणपतये नमः असं म्हणत अभिषेक घालायचा आहे. त्यानंतर पुन्हा 5 वेळेस तुम्हाला दुधाने अभिषेक घालायचा आहे आणि पुन्हा दुधाने किंवा पाण्याने तुम्हाला अभिषेक घालायचा आहे किंवा पंचामृताने तुम्ही अभिषेक घालू शकता. असं प्रत्येक वेळी तुम्हाला 5-5 वेळेला अभिषेक करायचा आहे. त्यानंतर गणपती बाप्पांची जी मूर्ती आहे ती आपल्याला स्वच्छ पुसून जी आहे तर ती पाटावरती स्थापन करायची आहे. आता मूर्ती स्थापन करण्यासाठी तुम्ही खाली एक विड्याचं पान देखील ठेवू शकतात किंवा मग तुम्ही अक्षता ठेवून देखील त्या ठिकाणी तुम्ही गणपती बाप्पांची स्थापना जी आहे तर ती करू शकता. गणपती बाप्पांची मूर्ती स्थापन करत असताना बघा गणपती बाप्पांचा मान सन्मान तुम्हाला करायचा आहे. गणपती बाप्पांना तुम्हाला हळद कुंकू अष्टगंध अर्पण करायचं आहे. गणपती बाप्पांना अक्षता अर्पण करून घ्यायचे आहेत. गणपती बाप्पांना बघा तुम्हाला गणपती बाप्पांना दूर्वा जास्वंदाचं फूल आवडतं ते देखील तुम्हाला गणपती बाप्पांना अर्पण करून घ्यायचं आहे.
गणपती बाप्पांना फुल अर्पण करत असताना सुद्धा पूजा व ज्यावेळेस आपण कोणत्याही देवांची पूजा करतो तेव्हा ती मुक्याने करायची नसते. त्यामुळे ओम गम गणपते नमः, ओम गम गणपते नमः या मंत्राचा उच्चार करतच तुम्हाला गणपती बाप्पांची स्थापना, पूजा, अभिषेक करून घ्यायचा आहे. त्यानंतर गणपती बाप्पांना तुम्हाला गूळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करून घ्यायचा आहे. त्यानंतर नैवेद्य अर्पण करत असताना पाण्याचा भरीव चौकोन तुम्हाला काढून घ्यायचा आहे आणि त्याच्यावरती तुम्हाला गूळ आणि खोबरं जे आहे ना ते एका वाटीमध्ये घेऊन तुम्ही ते गणपती बाप्पांना नैवेद्य म्हणून दाखवू शकता. नैवेद्याभोवती देखील आपल्याला गोल पाणी फिरवून घ्यायचं आहे आणि गणपती बाप्पांना तुम्हाला नैवेद्य अर्पण अशा पद्धतीने करून द्यायचं आहे. आणि शेजारी पाणीसुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी एका ह्याच्यामध्ये छोट्याशा ग्लासमध्ये किंवा वाटीमध्ये पण तुम्हाला ठेवून द्यायचं आहे. अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने आपल्याला ही स्थापना करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला बघा सुगड जे आहे ना तर ते सुगड पूजन करायचं आहे. तुम्हाला बघा 4 सुगड जे आहेत ना ते अगोदर 4-5 तुम्हाला ठेवून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला टोटल पूजेसाठी ना 5 सुगड पूजायचे असतात. तर बघा सुगडामध्ये काय काय वस्तू टाकायच्या आहेत हे मी तुम्हाला सांगते. सगळ्यात अगोदर जे मातीचं बोळकं असतं, मातीचं सुगड जे असतं त्या मातीच्या बोळक्याला, सुगडाला तुम्ही काहीही म्हणू शकता. त्याच्या गळ्याशी ना तुम्हाला कलावा बांधून घ्यायचा आहे. कलावा म्हणजे बघा जो आपण आपल्या हातामध्ये बांधायचा लाल पिवळा धागा असतो तो कलावा, ज्याला आपण रक्षासूत्रसुद्धा म्हणत असतो, तो तुम्हाला त्याच्या सुगडाच्या गळ्याभोवती तुम्हाला तो बांधून घ्यायचा आहे आणि प्रत्येक सुगडाला तुम्हाला अशाच पद्धतीने तो बांधून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला सुगडाच्या मुखाशी हळद कुंकू लावून घ्यायचं आहे आणि समोर तुम्हाला हळदी कुंकू देखील लावून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर या सुगडामध्ये तुम्हाला कोणत्या कोणत्या वस्तू टाकायच्या आहेत मी सांगते. यामध्ये तुम्हाला गव्हाच्या लोंब्या, गाजर, ऊस, वालाच्या शेंगा, बोर, हरभरे, त्यानंतर वाटाणे, तिळगूळ. सगळ्यात अगोदर बघा तुम्ही कुठल्याही सिक्वेन्सने हे जे आहे ना त्या ह्याच्यामध्ये तुम्ही टाकून घेऊ शकता. त्यानंतर आहे ना सगळ्यात शेवटी जे आहे ना तुम्हाला ते तिळगुळ जे आहे तर ते टाकून घ्यायचं आहे. बघा सगळ्या सुगडांच्या खाली आहे ना अक्षता ठेवून घेऊन मग हे सुगड जे आहेत ना ते ते तुम्हाला पाटावरती स्थापन करून ठेवून घ्यायचे आहेत. तर अशाच पद्धतीने तुम्हाला पाचही सुगडामध्ये आहे ना ह्या ज्या काही वस्तू आहेत ह्या सर्व वस्तू तुम्हाला ठेवून घ्यायच्या आहेत आणि पाचही सुगडवर ठेवून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला सुगडांची पूजा जी आहे तर ती करायची आहे. प्रत्येक सुगडाला तुम्हाला हळद कुंकू अक्षता अर्पण करायचं आहे. त्यानंतर मग अक्षता अर्पण करून झाल्यानंतर तुम्हाला अक्षता अर्पण करत असताना अक्षतम समर्पयामी असं तुम्हाला म्हणायचं आहे. त्यानंतर सुगडाला तुम्हाला फूल अर्पण करायचं आहे. फूल अर्पण करायचं असताना तुम्हाला पुष्पम समर्पयामी असं म्हणत फूल जे आहे तर ते तुम्हाला अर्पण करायचं आहे. बघा त्यानंतर बघा दिव्याने सगळ्या गोष्टींना ज्या काही सुगड आहेत, गणपती बाप्पा आहेत त्यांना तुम्हाला दिव्याने धूप दीप जे आहे त्याने तुम्हाला ओवाळून घ्यायचं आहे.
त्यानंतर मग नैवेद्य म्हणून तुम्ही ना तिळगुळाचा नैवेद्य देखील देऊ शकता. गुळाचे लाडू तुम्ही ठेवू शकता, सेपरेट तीळ ठेवू शकता, सेपरेट गूळ ठेवू शकता. मग त्यानंतर हलव्या भेटतात बघा संक्रांतीच्या काळामध्ये, पांढरा जो हलवा असतो काही ठिकाणी रंगीबेरंगी देखील मिळतात, ते देखील तुम्ही या ठिकाणी नैवेद्य म्हणून ठेवू शकता. साखरेचा तिळगुळ असं देखील तुम्ही नैवेद्य म्हणून ठेवू शकता. त्यानंतर हा नैवेद्य अर्पण करायचा आहे. नैवेद्य अर्पण करत असताना सुद्धा तुम्हाला या ठिकाणी देखील भरीव चौकोन काढायचा आहे आणि त्याच्यावरती नैवेद्य ठेवायचा आहे. आणि नैवेद्याभोवती देखील तुम्हाला 3 वेळेस पाणी जे आहे तर ते फिरवायचं आहे आणि नैवेद्य जे आहे तर ते आपल्याला सुगडांना अर्पण करायचं आहे. आणि हे अर्पण करत असताना आपल्याला नैवेद्यम समर्पयामी असं म्हणायचं आहे. अशा पद्धतीने या तिळगुळाच्या नैवेद्यासोबतच बघा बऱ्याचशा घरामध्ये या दिवशी आहे ना संध्याकाळी पुरणपोळीचा देखील नैवेद्य दाखवला जातो. तुमच्याकडे जे काही दाखवत असेल त्या पद्धती पुरणपोळी असेल, जे काही नैवेद्य असेल तो तुम्ही दाखवू शकता. आणि गणपती बाप्पांना गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. तर अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने ही सुगडाची पूजा जी आहे ना तर ती तुम्हाला करून घ्यायची आहे. सुगडाची पूजा झाल्यानंतर तुम्हाला थोड्या वेळाने म्हणजेच 3 ते 4 तासानंतर जे सुगड आहे त्याच्यावरती तुम्हाला वस्त्र अंथरून ते जे सुगड आहेत तर ते झाकून ठेवायचे असतात. कारण हे जे वाण असतं तर ते आपल्याला नंतर दुसऱ्या दिवशी काय करायचं हे सुद्धा मी या वाणाचं सांगते. तर सुगडावरती आहे ना तुम्हाला एक कपडा आहे ना त्या कपड्याने वस्त्र जे आहे ते वस्त्राने झाकून ठेवायचं असतं. पाची सुगडाचे जे बोळके आहेत ना त्याच्यावरती तुम्हाला ते पूर्णपणे झाकले जातील अशा पद्धतीने तुम्हाला वस्त्र जे आहे ना तर ते त्याच्यावरती ठेवून घ्यायचं असतं आणि नैवेद्य दाखवायचं असतं. त्यानंतर 3-4 तास तुम्हाला पूजा जी आहे तर ती तुम्ही उघड्या ठेवू शकता आणि 3-4 तासानंतर तुम्हाला हे करायचं आहे. त्यानंतर बघा तुम्हाला तिळाचा होम जो आहे ना तर तो करायचा आहे. तिळाचा होम करण्यासाठी तुम्हाला एक मातीची पणती घ्यायची आहे. साधी मातीची पणती घेतली तरी देखील चालेल. त्याच्यामध्ये तुम्हाला ना तीळ, तांदूळ आणि एक कापूर टाकायचा आहे, कारण कापूर टाकल्याशिवाय ते जे आहे ते प्रज्वलित होणार नाही. त्यानंतर या सर्व गोष्टी आपल्याला प्रज्वलित करायच्या आहेत. एक छोटीशी पणती तुम्ही घेऊ शकता. अगदी होम म्हणजे बघा मोठं काही नसतं, त्याला ते तिळाचा होम हे जे करतो ना आपण ह्याला तिळाचा होम असं म्हटलं जातं. त्यानंतर तुम्हाला सुगडांना पूजायचं जे काही होम केलेलं आहे त्या पणतीमध्ये तुम्ही त्याच्याने तुम्हाला पूर्ण सुगडाच्या पूजेला जे आहे ना तर ते ओवाळून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्ही जेव्हाही पूजेची मांडणी कराल, सकाळी कराल संध्याकाळी कराल, तेव्हा तुम्हाला प्रत्येक वेळी हे सकाळी केला तर सकाळी करून घ्यायचं आहे आणि संध्याकाळी केला तर संध्याकाळी करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे तीळ, तांदूळ, पांढरे तीळ या ठिकाणी तुम्हाला घ्यायचे आहेत. कापूर या तिन्ही गोष्टींचा समावेश जो आहे तो तुम्हाला होम करण्यासाठी करून घ्यायचा आहे. तिळाचा होम ह्याला असं म्हटलं जातं आपल्याला बघा. त्यानंतर हे करून झाल्यानंतर सुगड जे आहेत ना तर ते झाकून ठेवायचं असतं. त्यानंतर दुसऱ्या दिवशी याची उत्तर पूजा देखील आपल्याला करायची असते. त्याच दिवशी पूजा जी आहे तर ती उचलायची नसते आणि पूजा उचलायची तुम्ही महिलांना घाई देखील करू नका. हे वाण जे आहे, हे जे सुगड असतात ते आपल्याला वाण म्हणून द्यायचे आहेत. तर दुसऱ्या दिवशी किंक्रांत असते, ज्याला आपण करी दिन असं म्हणतो. तर त्यामुळे करी दिनाच्या दिवशी तुम्ही हे करू नका. 14 तारखेला बघा संक्रांत आहे, त्यानंतर 15 तारखेला किंक्रांत आहे, तर 16 तारखेला हे जे वाण आहे ना तर ते तुम्ही उचलू शकता. ही पूजा जी आहे ना तर ती तुम्ही उचलून घेऊ शकता आणि ते असंच तुम्हाला एका बाजूला ठेवून द्यायचं. तर एक सुगड तुम्हाला तुळशीजवळ ठेवायचं आहे, एक सुगड तुम्हाला तुमच्या देवघरासमोर ठेवायचं आहे आणि कुलदेवतेसाठी, आणि बाकीचे जे 3 सुगड आहेत ते तुम्ही आजूबाजूला सुवासिनी महिला असतील त्यांना घरी बोलवायचं आहे आणि त्यांना हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. त्यानंतर आपला जो पदर असतो ना तर त्या पदराने ते झाकून पदराचं टोक घ्यायचं आहे आणि ते पदराखाली ते झाकून देऊन तुम्हाला ते महिलेच्या पदरामध्ये द्यायचं असतं, सवासिनीच्या पदरामध्ये. बघा जर एखाद्या महिलेने पंजाबी ड्रेस वगैरे घातला असेल तर तुम्हाला ते ओढणीने झाकून तुम्हाला दुसऱ्या महिलेच्या ओटीमध्ये द्यायचं आहे. सवासना महिला जर तुम्हाला नाहीच मिळाली तर हे जे सुगड आहे तर ते तुम्ही देवासमोर देखील ठेवू शकता. आणि बघा त्यातल्या ह्या सर्व गोष्टी ज्या आहेत ना तर त्या सर्व खायच्या गोष्टी आहेत, त्या तुम्ही सर्व मिळून आहे ना खाऊ देखील शकतात. प्रसाद म्हणून तुम्हाला हे खायचं आहे. आणि दुसरी गोष्ट सांगायची म्हणजे सुगडांच्या नंतर तुम्हाला काय करायचं आहे तर हे सुगड तुम्ही खिडकीमध्ये पाण्या भरून येणाऱ्या पक्ष्यांसाठी देखील तुम्ही ठेवू शकता. ह्या कामामध्ये तुम्हाला त्याचा उपयोग होईल. त्यानंतर त्या पक्षी जे आहेत ते त्या ह्याच्यातलं बोळक्यातलं पाणी वगैरे पितील आणि ते तृप्त होतील. त्यानंतर बघा तुम्ही त्या सुगड पूजन जे आहे ना हे सांगितलेलं मी तुम्हाला अगदी साधा आणि सोप्या पद्धतीने सांगितलेलं आहे. हे सुगड पूजन जे अखंड सौभाग्य लाभण्यासाठी, अखंड सौभाग्याची प्राप्ती होण्यासाठी हे आपल्याला करायचं आहे. त्यानंतर संक्रांत हा सुवासिनी महिलांचा सण आहे, त्यामुळे प्रत्येक महिलेने सुगडाची पूजा नक्की करा. जास्त काही अवघड नाही, खूप साधी आणि सोपी ही पूजा असते. त्यामुळे तर बघा स्त्री आणि पुरुषांनी कुणीही मांडलं तरी चालतं. त्यानंतर या दिवशी दान काय करायचं आहे याचा पण बघा मी तुम्हाला व्हिडिओ लवकरच शेअर करेन. तर बघा तुम्हाला जर कोण गरजवंत भेटतील तर त्यांना तुम्ही नवीन भांडे देखील देऊ शकता, तिळगुळ देऊ शकतात. गरजवंतांना तुम्ही अन्न, वस्त्र, त्यानंतर तुम्ही इतर काही थंडीचे दिवस आहेत सध्या, त्यामुळे ब्लँकेट, थंडीपासून बचाव करणारे जे कपडे असतात ते तुम्ही दान करू शकता, स्वेटर दान करू शकता. कारण बघा मकर संक्रांतीच्या दिवशी एक महत्त्वाची वस्तू जी आहे ती तुम्हाला घ्यायची आहे, तर ती वस्तू म्हणजे झाडू. याचा पण बघा तुम्हाला झाडू म्हणजेच बघा साक्षात माता लक्ष्मीचं रूप आहे, त्यामुळे तुम्हाला झाडू किंवा केरसुणी ज्याला आपण म्हणतो ते तुम्हाला खरेदी करायची आहे आणि त्याची पूजा करायची आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी सकाळी सूर्यदेवांना तुम्हाला अर्घ्य द्यायचं आहे. त्यानंतर बघा या दिवशी तुम्ही संक्रांतीच्या दिवशी अगदी उशिरापर्यंत झोपू नका. संक्रांतीच्या दिवशी तुम्हाला केस कापणे, केस धुणे या गोष्टी करायच्या नाही आहेत. त्यानंतर दात घासू नये असं म्हटलं जातं. या दिवशी कोणाला तुम्हाला फसवायचं नाही आहे, कोणाची फसवणूक तुम्हाला करायची नाही.
संक्रांतीच्या काळामध्ये तुम्हाला कठीण बोलणे टाळायचं आहे, वाईट बोलणं टाळायचं आहे. कारण या दिवशी बघा आपल्याला कोणत्याही झाडाची पाने फुले जे आहेत ना तर ते तोडायचे नाहीत. जनावरांचं बऱ्याच ठिकाणी दूध देखील काढलं जात नाही. या दिवशी मांसाहार जो असतो तर तो कटाक्षाने ना टाळलाच गेला पाहिजे. अगदी मकर संक्रांतीचे हे छोटे छोटे नियम आहेत. हे नियम आपल्याला जे आहेत ना तर ते पाळायचे आहेत. त्यानंतर जसं मी तुम्हाला दानाबद्दल सांगितलं, दान करायचं आहे, सूर्यदेवाला अर्घ्य द्यायचं आहे. तुम्ही छोटं मोठं कुठल्याही कोणत्याही प्रकारचं दान जे आहे ना तर ते करू शकता, पण संक्रांतीला दान जे आहे ना तर ते झालंच पाहिजे. तुम्ही जितकं दान कराल ना तितकं पुण्य जे आहे ना ते तुम्ही तुमच्या पदरामध्ये पाडून घ्याल. दुसऱ्या दिवशी बघा किंक्रांत आहे. किंक्रांतीच्या दिवशी कुठलंही छोटं मोठं शुभकाम जे आहे ना तर ते केलं जात नाही. कोणतं शुभकाम करी दिनाच्या दिवशी करत नाहीत. बघा याबद्दलचा आणखीन किंक्रांतीच्या दुसऱ्या दिवसापासून म्हणजे 16 जानेवारीपासून रथसप्तमी चालू होते आणि ती 4 फेब्रुवारीला संपणार. इतक्या दिवसामध्ये तुम्ही लहान मुलांचं बोरनाणं देखील करू शकता, हळदी कुंकू देखील तुम्ही करू शकता. हळदी कुंकूला तुम्ही कोणते वाण देऊ शकतात, लहान मुलांचं बोरनाणं कशा पद्धतीने करायचं याबद्दलचा सविस्तर व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती लवकरच घेऊन येईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.